श्री तुकाराम महाराजांची गाथा आपल्यासमोर सादर करीत आहे. सर्वांनी मनापासून ऐकावी ही विनंती. ओम श्री गणेशाय नमः. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, कर कटावरी ठेवून या. तुळशीहार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंटिकौस्तुमणी विराजित. तुका म्हणे माझे हेचे सर्व सुख, पाहीन श्रीमुखावडीने. सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती, रुक्माईच्या पती सोयरिया. आ गोड तुझे रूप गोड तुझे नाम, दे मज प्रेम सर्व काळ. विठो माऊली हाची वरदी, संचरुनी राही हृदया माझी. तुका म्हणे काही न मागे, अनेक तुझे पाये सुख सर्व आहे. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया. कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रोळे माळ कंठी वैजयंती. मुकुट कुंडले श्रीमुख शोभले, आ सुखाचे ओतले सकळ हे. कासे सोनसळा पांगरे पाटोळा, घननीळ सावळा बायानो. सकळही तुम्ही कागे किसवा, तुका म्हणे जीवा धीर नाही. करकटावरी तुळशीच्या माळा, ऐशी रूप डोळा दावे हरे. ठेविले चरण दोन्ही विटेवरी, ऐशी रूप हरी दावी डोळा. कंठी पितांबर कास मिरविती, दाखवी वहिली ऐशी मूर्ती. गरुड पारावरी उभा राहिलाशी, आठवले मानसी तिची रूप. झुरोनी पांजरा हो पाय आता, ये पंढरीनाथा भेटावया. तुका म्हणे माझी पूर्वा व्यास, विनंती उदास करू नये. गरुडाचे वारिके काशे पितांबर, सावळे मनोहर कै देखेन. बरविया बरवंटा घनमेघ सावळा, वैजयंती माळा गळा शोभे. मुकुट माथा कोटी सूर्याचा झल्लाळ, कौस्तुभ निर्मळा शोभे कंठी. आ उतीव श्रीमुख सुखाचे सकळ, वामांगे वेल्लाळ रखुमा देवी. उद्धव क्रूर उभे दोही कडे, वर्णिती पवाडे सनकादिक.
तुका म्हणे नव्हे अनिका सारिका, तोची माझा सखा पांडुरंग. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.